यवतमाळ येथून जवळच असलेल्या भोयर घाटात डिझेल टँकर उलटून भीषण आग लागली. या घटनेत टँकरमधील एकाचा मृत्यू झाला असून दोघेजण गंभीररित्या जखमी झाले आहे. ही घटना यवतमाळ दारव्हा मार्गावरील भोयर घाटात आज सोमवारी दुपारी अकरा वाजताच्या सुमारास घडली. यवतमाळकडून डिझेल टँकर दारव्हाकडे जात होता. दरम्यान भोयर घाटात चालकाचे नियंत्रण सुटल्याने टँकर उलटला. टँकरमध्ये डिझेल असल्याने टँकर पलटल्यानंतर त्याने पेट घेतला. सोबतच परिसरातील जंगलातही आग लागली. या घटनेनंतर यवतमाळ दारव्हा मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. घटनेची माहिती मिळताच यवतमाळ ग्रामीण, लोहारा पोलीस, अग्निशामक पथक घटनास्थळी पोहोचले. तोपर्यंत टँकर पूर्णतः जळून खाक झाला होता. तर रस्त्यावर डिझेल सांडल्याने बराच भाग आगीने कवेत घेतला होता. पोलिसांनी दोन्ही बाजूंनी वाहतूक अन्य मार्गाने वळवली. हा टँकर राळेगाव येथील एका पेट्रोलियम एजन्सीचा असल्याची माहिती आहे. टँकरमध्ये तिघेजण प्रवास करत होते. यातील एकाचा जळाल्याने जागीच मृत्यू झाला, तर दोघे गंभीर भाजले आहेत. जखमींना यवतमाळच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मृताची ओळख पटविण्याचे काम सुरू होते. पोलिसांनी घटनेची नोंद घेऊन तपास सुरू केला होता.